राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेची तारीख जसजशी जवळ येते तसतसा राजकीय पक्षांमधला वाद देखील वाढत चाललाय. राम मंदिराबाबतचा प्रत्येक मुद्दा राजकारणी वादाचा करत असल्याचं दिसून येत आहे. अयोध्येचं निमंत्रण नाकारत नाशिकला जाण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतलाय आणि आता या मुद्द्यावरूनही आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे.
माझ्या मनात जेव्हा प्रेरणा येईल तेव्हा मी जाणार आहे नक्की, कारण ती काही कोणाची खाजगी मालमत्ता नाहीये. ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी.
22 जनवरी को अपने घरों में भी श्री राम ज्योति जलाएं, दीपावली मनाएं।
पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळे वाजलेले गेल्या 10 वर्षात त्याच्यावर वरती सुद्धा खुलेआम चर्चा झाली पाहिजे. काल त्या अटल सेतूचं लोकार्पण झालं, त्याच्यावरनं एकटेच आपले चालत होते, एकाचाच फोटो, बाकी कोणीच असता कामा नये. अटल बिहारी वाजपेयींचा पण फोटो त्याच्यावरती नाहीये.
22 जानेवारीला अयोध्येतील नव्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा होण्यापूर्वी काल पंतप्रधानांनी नाशिकच्या काळारामाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या देशातल्या सर्वात मोठ्या सागरी पुलाचंही उद्घाटन केलं. मात्र मोदींच्या या दौऱ्यावर टीका करताना उद्धव ठाकरेंनी भात्यातून दोन बाण सोडले. पहिला बाण सोडताना त्यांनी राष्ट्रपतींचा खांदा वापरलाय. अयोध्येत 22 जानेवारीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा का होत नाहीये असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारलाय. तसंच भाजपला चिमटा काढण्यासाठी ठाकरे राष्ट्रपतींना काळाराम मंदिरातील आरतीसाठी निमंत्रण पाठवणार आहेत.
याही वेळेला ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी. मग कोणीतरी सांगितलं की त्यांना सुद्धा बोलवले, म्हणजे त्यांना सुद्धा बोलवले ठीक आहे, असं गर्दीमध्ये त्यांना बोलवले तर त्याला काही अर्थ नाहीये. आम्ही जे बोलवतो आहोत ते एका सन्मानाने बोलवतो की राष्ट्रपती महोदय आपण या, आपल्या हातनं आम्ही काळाराम मंदिराची आरती करतो, आपल्या हातनं आम्ही गोदावरीची आरती करतो. आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये मी संजय राऊत असणार नाही, आपल्या एकटीचा फोटो येईल.
अयोध्येतील राम मंदिरावरून राजकीय रामायण सुरू झालंय. राम मंदिराच्या खर्चावरून चर्चा करण्याचं चॅलेंज उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना दिलंय.
माझ्या मते त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही, पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढले यांनी त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा, कारण राम मंदिर निर्माण होतंय, पण राम मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळं वाजलेले आहे गेल्या 10 वर्षात त्याच्यावरती सुद्धा खुलेआम चर्चा झाली पाहिजे. मग ती चाय पे चर्चा करा, बिस्किट पे करा, फरसाण पे करा, शेव फाफडा पे करा, कशावरही करा, पण चर्चा होऊ द्या, ढोकळ्यावरती चर्चा करा.
उद्धव ठाकरेंचा हल्ला परतवून लावताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी हातात धनुष्यबाण घेतला.
राम मंदिराच्या बद्दल बेगडी जे प्रेम आहे हेच म्हणायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, आणि हेच चेष्टा करायचे. मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली, त्याचं उद्घाटनही होतंय. त्यामुळे मंदिर, राम मंदिर हा करोडो राम भक्तांच्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे, तो आमच्यासाठी राजकीय होऊ शकत नाही. परंतु हे सर्वजण प्रत्येक गोष्टीला राजकारण करतायत, प्रत्येक गोष्ट राजकीय पद्धतीने घेतायत. त्यामुळे जनता यांना चांगलं ओळखून आहे आणि त्यामुळे जनताच यांना त्यांची जागा दाखवेल.
न्हावाशेवा शिवडी सागरी पुलाला अटल सेतू असं नाव देण्यात आलंय, मग त्या पुलावर अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो का नाही असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारलाय.
काल त्या अटल सेतूचं लोकार्पण झालं, मी आता येताना टीव्हीवर बघत होतो. खरं हा जो रस्ता आहे तो मुंबई ते शिवडी ते न्हावाशेवा अंतर कमी करण्यासाठी, त्याच्यावरनं एकटेच आपले चालत होते, मग एकाचाच फोटो, बाकी कोणीच असता कामा नये. अटल बिहारी वाजपेयींचा पण फोटो त्याच्यावरती नाहीये, जाहिरातीमध्ये फोटो नाहीये.
उद्धव ठाकरेंच्या या प्रश्नाचं उत्तर देताना भाजप नेत्यांनी देशातल्या इतर पुलांकडे बोट दाखवलंय.
राजीव गांधी सेतू, राजीव गांधींचा फोटो काँग्रेसने लावला की नाही हे उद्धवजी विचारतील का? उद्धवजी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने असलेल्या फ्रीवेला किती ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो लावला हे बघतील का? काल झालेल्या अटल सेतू या पुलाच्या उद्घाटनामुळे उद्धवजी आणि त्यांचा पक्ष बिथरलाय.
राहिला प्रश्न अटलजींचा, तर अटलजी आमच्या हृदयात आहेत आणि सर्वत्र त्यांचे फोटो होतेच होते. पण तुम्ही मुख्यमंत्री असताना मुंबईमध्ये अटलजींचा पुतळा उभारावा अशी परवानगी मागितली होती, तेव्हा का दिली नाहीत? म्हणजे किती डबल ढोलकी.
देशातील जनता अयोध्येतील मंदिरात प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर वेळ वाचावा म्हणून खिशातले 250 रुपये खर्च करून तुम्ही आम्ही अटल सेतूवरून प्रवास करणार आहोत. मात्र या दोन्ही उभारणीत नेत्यांना जनतेची श्रद्धा आणि सोय यापेक्षा राजकारणच दिसतंय. Bureau report, Pudhari news, Mumbai.